नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Study Campus या आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आजचा आपला पहिला प्रश्न बघूयात. क्षेत्रफळानुसार देशांचा चढता क्रम, खालीलपैकी चढता क्रम सांगा. तर Bharat, Australia, Brazil, Canada, Russia. तर रशिया सर्वात मोठा आहे, त्याच्यानंतर कॅनडा, ब्राझील, ऑस्ट्रेलिया आणि त्याच्यानंतर भारत. भारताचा कितवा क्रमांक लागतो? सातवा क्रमांक लागतो जगात क्षेत्रफळानुसार. तर भारताचं क्षेत्रफळ किती आहे? 32,87,263 चौरस किलोमीटर. 32,87,263 चौरस किलोमीटर. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. भारताची भूसीमा किती किलोमीटर आहे? तर 15,200 किलोमीटर. आणि भारताला समुद्र किनारपट्टी किती लाभली आहे? तर भारताला 7,517 किलोमीटर एवढी समुद्र किनारपट्टी लाभली आहे. ठीक आहे, भारताची भूसीमा किती आहे? 15,200. आणि समुद्र किनारपट्टी किती किलोमीटर आहे? 7,517 किलोमीटर. ओके, पुढचा प्रश्न बघूयात आपण. योग्य जोड्या लावा. तर राज्य दिलेत आणि क्षेत्रफळ चौरस किलोमीटरमध्ये दिलेले आहेत. राजस्थान सगळ्यात मोठा आहे, त्याच्यामुळे 3,42,239 किलोमीटर, मध्य प्रदेश 3,08,350 किलोमीटर आणि महाराष्ट्र 3,07,713 चौरस किलोमीटर. ठीक आहे, तर याचं आपलं अचूक उत्तर आहे 2 3 1 असं आपलं उत्तर असणार आहे. राजस्थान 3,42,239 लक्षात ठेवा. मध्य प्रदेश 3,08,350. पुढचा प्रश्न बघूयात. भारतात सर्वात जास्त व सर्वात कमी लोकसंख्या अनुक्रमे कोणत्या राज्याची आहे? उत्तर प्रदेश आणि सिक्कीम. भारतात सर्वात जास्त लोकसंख्या उत्तर प्रदेश आणि सर्वात कमी लोकसंख्या सिक्कीम. तर हिमालयाची उंची साधारण किती आहे? 600 ते 8,000 मीटर. तर जगातील सर्वोच्च शिखर म्हणून कोणत्या शिखराची ओळख आहे? तर जगातील सर्वोच्च शिखर म्हणून माउंट एव्हरेस्ट या शिखराची ओळख आहे. आणि अरवली पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणतं आहे? तर गुरु शिखर आहे. सर्वात मोठं शिखर जे आहे ते माउंट एव्हरेस्ट आणि अरवली पर्वतातील सर्वोच्च शिखर गुरु शिखर. पुढचा प्रश्न, उत्तरेकडील खालील पर्वतमय प्रदेशांच्या रांगांची रचना दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम लावा. तर शिवालिक, हिमालय आणि बृहद असा दक्षिणेकडून उत्तरेकडे क्रम आहे. शिवालिक, हिमालय आणि बृहद. महाराष्ट्र पठाराचा उतार कोणत्या दिशेला आहे? तर पूर्व दिशेला आहे. शहरात स्थित आहे तर अलाहाबाद या शहरात भारतीय प्रमाणवेळ स्थित आहे. वातावरणामध्ये नायट्रोजनचे प्रमाण किती टक्के असते? तर वातावरणामध्ये नायट्रोजनचे प्रमाण 78% असते. पुढचा प्रश्न, भारतातील रेखावृत्तीय विस्तारामधील फरक किती आहे? तर 29 डिग्री इतका भारतातील रेखावृत्तीय विस्तार आहे. वातावरणातील सर्वात खालचा थर कोणता? वातावरणातील सर्वात खालचा थर हा तपांबर हा आहे. पुढचा प्रश्न बघूयात.
अविधान दिले, अक्षवृत्ते गोलाकार असून आडवी पूर्ण गोल असतात. ब विधान, दोन्ही ध्रुवाकडे जाताना अक्षवृत्ताची लांबी कमी होते. आणि क विधान, 0 अंश अक्षवृत्ताला विषुववृत्त म्हणतात, हे मूळ अक्षवृत्त मानले जाते. तर यात काय सांगितलं, अयोग्य पर्याय शोधा. तर यात एकही अयोग्य नाही आहे, हे सर्व योग्य विधानं दिलेली आहेत. अक्षवृत्ते गोलाकार असून आडवी पूर्ण गोल असतात. दोन्ही ध्रुवांकडे जाताना अक्षवृत्तांची लांबी कमी होते आणि 0 अंश अक्षवृत्ताला विषुववृत्त असं म्हटलं जातं आणि हे मूळ अक्षवृत्त मानलं जातं. पुढचा प्रश्न, तपांबर पृथ्वीपासून 11 ते 13 किलोमीटर, स्थितांबर पृथ्वीपासून 13 ते 50 किलोमीटर, मध्यांबर पृथ्वीपासून 50 ते 80 किलोमीटर, आयनांबर पृथ्वीपासून 80 ते 500 किलोमीटर आणि बाह्यांबर पृथ्वीपृष्ठापासून 500 किलोमीटरच्या वरती. हे पृथ्वी पृष्ठापासून जे सर्वात खालचा थर आहे त्याला तपांबर म्हणतात आणि सर्वात जो वरचा थर आहे त्याला बाह्यांबर असं म्हटलं जातं. जो मधला थर आहे मध्यांबर, पृथ्वीपासून 50 ते 80 किलोमीटर, त्याला मध्यांबर असं म्हटलं जातं. तर पुढचा प्रश्न बघूयात आपण. दर 160 मीटर उंचीवर किती अंश सेल्सिअस तापमान कमी होत जाते? तर 1 अंश सेल्सिअस तापमान कमी होत जाते. खालीलपैकी वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये सर्वात कमी तापमान असते? मध्यांबर. खालीलपैकी वातावरणाच्या कोणत्या थरामध्ये सर्वात कमी तापमान असते? मध्यांबर. बाह्यांबर पूर्णतः तापमान 0 असतं, पण डिग्रीच्याही कमी असतं, तर मध्यांबर. पुढचा प्रश्न, जगाच्या खालीलप्रमाणे विचार करता भारताचे स्थान कोणत्या गोलार्धात आहे? तर उत्तर पूर्व गोलार्धात भारताचं स्थान आहे, लक्षात ठेवा, उत्तर पूर्व गोलार्ध. आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा जगात कितवा क्रमांक लागतो? तर 7वा क्रमांक लागतो. भारताचा जगात क्षेत्रफळाच्या दृष्टीने 7वा क्रमांक लागतो.
चा मुख्य उद्देश काय असतो? तर काय विचारले, भूगोलचा मुख्य उद्देश काय असतो? मानवजातीचे वर्णन करणे, पृथ्वीवरील ग्रहांची विविधता नष्ट करणे, पृथ्वीवरील विविधता अभ्यासणे आणि ड ऑप्शन आहे सजीवांची लक्षणे अभ्यासणे. तर यातील अचूक उत्तर आहे पृथ्वीवरील विविधता अभ्यासणे. आपला ऑप्शन क्रमांक 3 क बरोबर आहे. भूगोलचा मुख्य उद्देश काय असतो? तर पृथ्वीवरील विविधता अभ्यासणे, मानवजातीचे वर्णन करणे, पृथ्वीवरील ग्रहांची विविधता नष्ट करणे, तर हे नाही आहे ऑप्शन, आपलं ऑप्शन 3 बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूयात. विश्वामधील असंख्य तारकामंडळापैकी आपले तारकामंडळ कोणत्या नावाने ओळखले जाते? तर विश्वामधील असंख्य तारकामंडळापैकी आपले तारकामंडळ हे आकाशगंगा या नावाने ओळखलं जातं, ज्यालाच आपण गॅलेक्सी असं म्हणतो.
पुढचा प्रश्न बघूया. ज्याला स्वतःचा प्रकाश असतो त्याला तारा म्हणतात. सूर्यकुलाचा तारा हा सूर्य आहे. ताऱ्याभोवती फिरणाऱ्या परप्रकाशित खगोलाला ग्रह म्हणतात. आपण ज्या खगोलावर राहतो ती पृथ्वी देखील एक ग्रह आहे. तर हे चार विधानं दिलेत आपल्याला, यातला आपल्याला बिनचूक पर्याय ओळखायचा आहे. तर बिनचूक म्हणजे अचूक पर्याय. तर अ, ब, क आणि ड हे चारही पर्याय योग्य आहेत. तर पुढचा प्रश्न बघूयात. पृथ्वीचे एकूण क्षेत्रफळ किती आहे? 51 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न बघूयात. पृथ्वी स्वतःभोवती फिरत असल्यामुळे ती कोणत्या भागामध्ये फुगीर आहे? तर पृथ्वी स्वतःभोवती फिरत असल्यामुळे ती विषुववृत्त या भागामध्ये फुगीर आहे. पृथ्वीचं एकूण क्षेत्रफळ किती आहे? 51 चौरस किलोमीटर. पुढचा प्रश्न बघूयात आपण. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील आडव्या गोलाकार काल्पनिक रेषांना काय म्हणतात? तर त्याला अक्षवृत्त म्हणतात. आणि विषुववृत्तीय व्यास आणि ध्रुवीय व्यास यामधील फरक किती किलोमीटरचा आहे? तर 42 किलोमीटरचा फरक आहे. विषुववृत्तीय व्यास आणि ध्रुवीय व्यास यामधील फरक 42 किलोमीटरचा आहे. आणि पृथ्वीच्या पृष्ठभागावरील आडव्या गोलाकार काल्पनिक रेषांना अक्षवृत्त असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघा. विषुववृत्ताच्या उत्तरेला व दक्षिणेला मिळून किती अक्षवृत्ते आहेत? तर त्याचं अचूक उत्तर आहे 180. आणि पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या रेखावृत्तानुसार भारतीय प्रमाणवेळ निश्चित करण्यात आली आहे? तर याचं अचूक उत्तर आहे 82 अंश 30 मिनिट पूर्व. तर काय उत्तर आहे? 82 अंश 30 मिनिट पूर्व. भारतीय प्रमाणवेळ कोणत्या रेखावृत्तावरून करण्यात आली आहे? तर 82 अंश 30 मिनिट पूर्व. विषुववृत्ताच्या उत्तरेला व दक्षिणेला मिळून किती रेखावृत्ते आहेत? तर 180. पृथ्वीच्या पृष्ठभागावरील एखादे ठिकाणचे स्थान निश्चित करण्यासाठी ज्या उभ्या अर्धवर्तुळाकार काल्पनिक रेषा उत्तर व ध्रुव या दिशेने असतात त्यांना काय म्हणतात? तर याचं अचूक उत्तर आहे रेखावृत्त असं म्हटलं जातं. ठीक आहे.
चा प्रमुख व्यवसाय काय आहे? तर कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय मासेमारी हा आहे. सातारा जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी ऊर्जा निर्मिती केंद्र आहे? तर कुठे आहे? चाळकेवाडी या ठिकाणी. पुणे शहर कोणत्या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे? तर पुणे शहर मुळा मुठा या नद्यांच्या संगमावर वसलेले आहे. तर लक्षात ठेवा, कोकणातील लोकांचा प्रमुख व्यवसाय मासेमारी. सातारा जिल्ह्यातील चाळकेवाडी हे ऊर्जा निर्मिती केंद्र आणि पुणे शहर मुळा मुठा या नदीच्या संगमावर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, योग्य जोड्या जुळवा. त्याच्यामध्ये खनिज आणि उपयोग दिलेले आहेत. मॅंगनीज, बॉक्साईट, चुनखडक, सिलिका. आणि काय दिले आहेत उपयोग? ॲल्युमिनियम निर्मितीसाठी, काचकामासाठी, रसायन व सिमेंट उद्योग, पोलाद व लोखंड व पोलाद उद्योग. तर याचा अचूक उत्तर आहे मॅंगनीज, लोखंड व पोलाद उद्योग, बॉक्साईट ॲल्युमिनियम निर्मितीसाठी, चुनखडक रसायन व सिमेंट उद्योगासाठी आणि सिलिका काचकामासाठी. त्याच्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूयात.
हे खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत, लक्षात ठेवा. मॅंगनीज. पुढचा प्रश्न बघूया. दगडी कोळशाचा उपयोग प्रामुख्याने औष्णिक विद्युत निर्मितीसाठी केला जातो. ब विधान दिले, अरबी समुद्रात मुंबई हाय व वसई हाय हे नैसर्गिक वायू व खनिज तेल क्षेत्र आहेत. आणि क विधान दिले, सूर्यकिरण, वारा, सागरी लाटा ही पारंपरिक ऊर्जा साधने आहेत. अयोग्य पर्याय ओळखायला सांगितले आपल्याला, फक्त क. तर सूर्यकिरण, वारा, सागरी लाटा ही अपारंपरिक ऊर्जा साधने आहेत. बाकीचं सर्व बरोबर आहे. दगडी कोळशाचा उपयोग प्रामुख्याने औष्णिक विद्युत निर्मितीसाठी केला, हे विधान बरोबर आहे. अरबी समुद्रात मुंबई हाय व वसई हाय येथे नैसर्गिक वायू व खनिज तेल क्षेत्र आहेत, हे सुद्धा विधान अगदी बरोबर आहे. त्याच्यामुळे अयोग्य पर्याय फक्त क. योग्य जोड्या जुळवा. पुढचा प्रश्न बघा. विद्युत प्रकार, विद्युत केंद्र, औष्णिक, जलविद्युत आणि अणुविद्युत. विद्युत केंद्र दिले, विद्युत तारापूर, जायकवाडी आणि एक लहरे. इथं विद्युत चुकून झाले. 3 2 1 असा आन्सर आहे याचं. औष्णिक विद्युत केंद्र एक लहरे, जलविद्युत केंद्र जायकवाडी आणि अणुविद्युत केंद्र तारापूर या ठिकाणी आहे. तर हे खूप महत्त्वाच्या जोड्या आहेत, खूप बेसिक प्रश्नोत्तर आहेत. आपण ही सिरीज त्यासाठीच घेत आहोत, बेसिक कव्हर होतं आहे आपल्या यातून. पुढचा प्रश्न, नाशिक शहर कोणत्या नदीच्या काठी वसलं आहे? तर याचं अचूक उत्तर आहे गोदावरी. पुढचा प्रश्न, महाराष्ट्र राज्याची जल व भूमी व्यवस्थापन संस्था कोणत्या शहरात आहे? तर याचं अचूक उत्तर आहे संभाजीनगर. पुढचा प्रश्न बघूयात आपण. अविधान दिले पहा. प्रति ताजमहल म्हणून ओळखला जाणारा बीबी का मकबरा संभाजीनगर या शहरात आहे. प्रति ताजमहल म्हणून ओळखला जाणारा बीबी का मकबरा संभाजीनगर या शहरात आहे. ब विधान, जगप्रसिद्ध वेरूळची लेणी दौलताबाद किल्ला संभाजीनगर या शहरात आहे. तर योग्य पर्याय ओळखायला सांगितलं आपल्याला यातून. तर अ व ब हे दोन्ही विधानं अचूक आहेत. प्रति ताजमहल म्हणून ओळखला जाणारा बीबी का मकबरा संभाजीनगर शहरात आहे आणि जगप्रसिद्ध वेरूळची लेणी व दौलताबादचा किल्ला संभाजीनगर शहरात आहेत. ही दोन्ही विधाने योग्य आहेत. पुढचा प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. जलदुर्ग, गिरिदुर्ग, भुईकोट. इकडे किल्ले दिलेत बघा, रायगड, जंजिरा आणि कंधार. तर आपल्याला किल्ल्याचा प्रकार ओळखायचा आहे. जलदुर्ग, जंजिरा, गिरिदुर्ग रायगड आणि भुईकोट किल्ला आहे कंधार. तर आपला अचूक आन्सर आहे 2 1 3. ठीक आहे. जलदुर्ग, जंजिरा, गिरिदुर्ग रायगड आणि भुईकोट कंधार. तर पुढचा प्रश्न, एकूण 12 ज्योतिर्लिंगापैकी महाराष्ट्रात किती आहेत? तर 5 ज्योतिर्लिंग आहेत. महाराष्ट्रात पर्जन्याचं वितरण कसं आहे? तर असमान असं आहे.
एकूण 12 ज्योतिर्लिंगांपैकी महाराष्ट्रात किती आहेत? तर 5 आहेत. आणि महाराष्ट्रात पर्जन्याचं वितरण कसं आहे? असमान आहे. पुढचा प्रश्न बघा, अमरावती येथे कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी असलेला तपोवन प्रसिद्ध आश्रम आहे. तर अमरावतीपासून जवळच मोझरी येथे संत तुकडोजी महाराजांची समाधी आहे. तर अयोग्य पर्याय ओळखायला सांगितले, तर यापैकी नाही, हे आपला ऑप्शन करेक्ट असणार आहे. तर हे दोन्ही विधानं अचूक आहेत. अमरावती येथे कुष्ठरोग्यांच्या सेवेसाठी असलेला तपोवन प्रसिद्ध आश्रम आहे आणि अमरावतीपासून जवळच मोझरी येथे संत तुकडोजी महाराजांची समाधी आहे. तर पुढचं बघा, नागपूर येथे संत्री व कापसाची मोठी बाजारपेठ आहे. ब विधान, भारतातील मध्यवर्ती स्थान दर्शवणारे झिरो माईल हे स्थान नागपूर या शहरात आहे. राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण व भूमी उपयोजन मंडळ देखील नागपूर शहरात आहे. तर योग्य पर्याय ओळखायला सांगितलंय, तर अ ब क ही दोन्ही तिन्ही विधानं जे आहेत ते अचूक आहेत. नागपूर येथे संत्री व कापसाची मोठी बाजारपेठ आहे. भारतातील मध्यवर्ती स्थान दर्शवणारे झिरो माईल हे स्थान नागपूर शहरात आहे आणि राष्ट्रीय मृदा सर्वेक्षण व भूमी उपयोजन मंडळ देखील. डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात मोठे शिखर आहे. तर कुठलं आहे? कळसुबाई. आणि याची उंची किती आहे? 1646 मीटर एवढी उंची आहे. कळसुबाई शिखराची उंची 1646 मीटर आहे. आणि पुढचा प्रश्न, महाराष्ट्राच्या उत्तर भागात सातपुडा पर्वतरांग येते. महाराष्ट्राच्या उत्तर भागात कुठली रांग आहे? तर सातपुडा पर्वतरांग आहे. हे खूप महत्त्वाचे बेसिक क्वेश्चन आहेत, याच्यावर ते प्रश्न येतात, 100% येतात. पुढचा प्रश्न बघूयात आपण. योग्य जोड्या जुळवा. लोणार सरोवर, वज्रेश्वरी, सुपनदेव आणि कापेश्वर हे गरम पाण्याचे झरे दिलेले आहेत. आणि ठाणे, बुलढाणा, जळगाव, यवतमाळ कोणत्या ठिकाणी आहे तसं ओळखायला सांगितले, तर त्याचा आन्सर आहे 2, 1, 3, 4. तर काय, लोणार सरोवर बुलढाण्यामध्ये, वज्रेश्वरी ठाणे, सुपनदेव जळगाव आणि कापेश्वर यवतमाळ या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न बघूयात. अस्तंबा या शिखराची उंची किती आहे? 1325 मीटर. आणि पुढचा प्रश्न, सातपुडा पर्वतरांगेत डॅश ही खिंड आहे. तर बऱ्हाणपूर ही खिंड आहे. सातपुडा पर्वतरांगेत कोणती खिंड आहे? बऱ्हाणपूर ही खिंड आहे. आणि अस्तंबा या शिखराची उंची किती आहे? 1325 मीटर. कळसुबाईची किती आहे? 1646 मीटर इतकी आहे. पुढचा प्रश्न, सातपुडा पर्वत आणि सातमाळा अजिंठा डोंगर या रांगांच्या दरम्यान कोणत्या नदीचे खोरे आहे असं विचारले. प्रश्न विचारला आहे, सातपुडा पर्वत आणि सातमाळा अजिंठा डोंगररांग यांच्यामध्ये तापी नदीचं खोरं आहे.
पुढचा प्रश्न, महाराष्ट्र पठाराचा सर्वसाधारण उतार कसा आहे? पश्चिमेकडून पूर्वेकडे. महाराष्ट्र पठाराचा सर्वसाधारण उतार पश्चिमेकडून पूर्वेकडे. पुढचा प्रश्न, समुद्र जवळ असल्याने कोकणातील हवा कशी असते? तर दमट व उष्ण असते. तर पुढचा प्रश्न बघूया, जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रावरून कोणते मोसमी वारे वाहतात? तर जून ते सप्टेंबर या काळात महाराष्ट्रावरून नैऋत्य मोसमी वारे वाहतात, हे लक्षात ठेवा. समुद्र जवळ असल्याने कोकणातील
हवा कशी असते? दमट व उष्ण. आणि पुढचा प्रश्न बघा, सह्याद्री पर्वतरांग माथेरान, लोणावळा, खंडाळा हे थंड हवेचे ठिकाणं दिलेत बघा. आणि सातपुडा पर्वतरांग तोरणमाळ, पाल, चिखलदरा. तर अ व ब हे दोन्ही विधानं कसे आहेत? दोन्ही जोड्या बरोबर आहेत. सह्याद्री पर्वतरांगेत माथेरान, लोणावळा, खंडाळा हे थंड हवेचे ठिकाणं आहेत आणि सातपुडा पर्वतरांगेत तोरणमाळ, पाल आणि चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाणं आहेत. सह्याद्री पर्वत आणि सातपुडा पर्वतरांग याच्यामधल्या थंड हवेची ठिकाणं दिलेत. पुढचा प्रश्न, डॅश हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचे ठिकाण आहे. तर आंबोली हे महाराष्ट्रातील सर्वात जास्त पर्जन्याचं ठिकाण आहे. खालचा प्रश्न, 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या किती होती? तर 9 कोटी 68 लाख इतकी. 2001च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची लोकसंख्या 9 कोटी 68 लाख इतकी होती. पुढचा प्रश्न, हिमरू शालीसाठी डॅश हे शहर प्रसिद्ध आहे. तर हिमरू शालीसाठी औरंगाबाद म्हणजेच आत्ताचं संभाजीनगर हे शहर प्रसिद्ध आहे. महाराष्ट्र राज्याला सागरी किनारा किती लाभला आहे? तर 720 किलोमीटर इतका सागरी किनारा लाभला आहे.
आपण पुढचा प्रश्न घेऊयात. अविधान दिले बघा, कोकणात मराठी व मालवणी या भाषा बोलल्या जातात. ब विधान दिले, तिथे होळी व गणेशोत्सव हे सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. योग्य पर्याय ओळखायला सांगितले आपल्याला. काय विचारले? कोकणात मराठी व मालवणी या भाषा बोलल्या जातात आणि तिथे होळी व गणेशोत्सव हे सण जे आहेत ते मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. तर कोकणात बरोबर आहे, मराठी व मालवणी भाषा बोलल्या जातात आणि होळी व गणेशोत्सव सण मोठ्या प्रमाणात साजरे केले जातात. त्यामुळे अ व ब ही दोन्ही विधानं कसे आहेत? योग्य आहेत. पुढचं प्रश्न दिलाय, अविधान दिले, पठारी भागातील प्रमुख व्यवसाय शेती आहे आणि शेतीबरोबरच पशुपालन व कुटीर उद्योग हे तेथील जोड व्यवसाय असतात. तर अयोग्य पर्याय ओळखायला सांगितले. इथं ऑप्शन दिले असतील फक्त अ, फक्त ब, यापैकी नाही किंवा यापैकी आहेत बरोबर. तर यापैकी नाही, तर हे दोन्ही जे विधानं दिलेत ते बरोबर आहेत. पठारी भागातील प्रमुख व्यवसाय शेती आहे आणि शेतीबरोबरच पशुपालन व कुटीर उद्योग हे तेथील जोड व्यवसाय असतात. तर thank you so much. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, सबस्क्राईब करा.
पंचांग व ग्रेगरियन दिनदर्शिका जानेवारी ते डिसेंबर आधारित असून यामध्ये वर्ष डॅश महिन्यात विभागले असून वर्षाचा काळ डॅश दिवसांचा असतो. तर काय म्हटले, सौर कालगणनेवर भारतीय पंचांग व ग्रेगरियन दिनदर्शिका आधारित असून यामध्ये वर्ष 12 महिन्यात विभागलेलं आहे आणि वर्षाचा काळ किती असतो, तर 365 दिवसांचा काळ असतो. यामध्ये ऑप्शन क्रमांक आपलं 1 बरोबर आहे. 12 महिन्यात विभागलेला आहे आणि 365 दिवसांचा काय असतो, वर्षाचा काळ असतो. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न बघूयात आपण. भारतीय राष्ट्रीय पंचांगाप्रमाणे वैशाख ते भाद्रपद हे 5 महिने किती दिवसांचे तर इतर महिने किती दिवसांचे असतात, असं प्रश्न विचारले. भारतीय राष्ट्रीय पंचांगाप्रमाणे वैशाख ते भाद्रपद हे 5 महिने 31 दिवसांचे तर इतर महिने 30 दिवसांचे असतात. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक आपलं 2 अचूक उत्तर आहे. तर या ठिकाणी आपलं 2 नंबरचं ऑप्शन करेक्ट आहे, 31 आणि 30. भारतीय राष्ट्रीय पंचांगाप्रमाणे वैशाख ते भाद्रपद हे 5 महिने 31 दिवसांचे तर इतर महिने 30 दिवसांचे असतात. पुढचा प्रश्न बघूयात. चंद्रसौर कालगणनेत वर्ष मोजण्यासाठी पृथ्वीच्या वार्षिक गतीचा उपयोग केला जातो. चंद्रसौर कालगणनेत महिना मोजण्यासाठी चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरणाऱ्या गतीचा उपयोग केला जातो आणि हिंदू दिनदर्शिका ही चांद्रसौर कालगणनेवर आधारित आहे. तर हे 3 विधानं दिलेत आणि योग्य पर्याय ओळखायला सांगितले आपल्याला. तर हे तिन्ही विधान आपले कसे आहेत, अचूक आहेत. चांद्रसौर कालगणनेत वर्ष मोजण्यासाठी पृथ्वीच्या वार्षिक गतीचा उपयोग केला जातो. ठीक आहे, हे बरोबर विधान आहे. दुसरं चांद्रसौर कालगणनेत, ठीक आहे. तर पुढचा प्रश्न बघूयात आपण. भारतीय राष्ट्रीय पंचांगात लीप वर्ष असेल तेव्हा वर्षाची सुरुवात 22 मार्चऐवजी 21 मार्च रोजी केली जाते. ब विधान बघा, अशा वर्षात चैत्र महिन्यात 30 ऐवजी 31 दिवस असतात. अयोग्य पर्याय ओळखायचा आपल्याला, तर वरीलपैकी कोणताही नाही. त्याच्यामुळं हे दोन्ही विधानं जी आहेत ती अचूक विधानं आहेत. अशा वर्षात चैत्र महिन्यात 30 ऐवजी 31 दिवस असतात. पुढचा प्रश्न बघूया. डॅश कालगणनेत सण हे विशिष्ट ऋतूतच येतात. सौर आणि चांद्रसौर जे कालगणना आहे तर या कालगणनेमध्ये सण हे विशिष्ट ऋतूमध्येच येतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात आपण.
योग्य जोड्या जुळवायच्यात. पृथ्वीवरील हवेचे आवरण त्याला काय म्हणतात? वातावरण. जमीन व त्याखालील भाग शिलावरण. पाण्याने व्यापलेला भाग जलावरण आणि सर्व सजीव सृष्टी जीवावरण. तर 4 3 2 1 अशा योग्य पद्धतीनं जोड्या लावता येतात. बघा, पृथ्वीवरील हवेचे आवरण वातावरण, जमीन व त्याखालील भाग शिलावरण, पाण्याने व्यापलेला भाग जलावरण आणि सर्व सजीव सृष्टी जीवावरण. महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 रोजी झाली. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी असून नागपूर ही उपराजधानी आहे. ठीक आहे, महाराष्ट्र राज्याची निर्मिती 1 मे 1960 आणि मुंबई महाराष्ट्राची राजधानी असून नागपूर ही उपराजधानी आहे. पुढचा प्रश्न बघूयात आपण. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा मुंबई शहर आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा जिल्हा अहमदनगर. तर पुढचा प्रश्न, महाराष्ट्राचा भूतांश भाग बेसाल्ट या कोणत्या खडकांनी बनलेला आहे? तर अग्निज खडकांनी बनलेला आहे. महाराष्ट्राचा भूतांश भूभाग बेसाल्ट या अग्निज खडकांनी बनलेला आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने मुंबई शहर सर्वात लहान, सर्वात मोठं अहमदनगर. लक्षात ठेवा, हे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, कोकण प्रदेशाची उंची पूर्वेकडून पश्चिमेकडे कशी आहे? कमी आहे आणि रुंदी उत्तरेकडे जास्त आहे. तर पुढचा प्रश्न, सह्याद्री पर्वताची सरासरी उंची सुमारे किती आहे? 900 मीटर आहे. लक्षात ठेवा, हे पॉईंट खूप महत्त्वाचे आहेत. पुढचा प्रश्न बघूयात आपण. सह्याद्री पर्वताचा दक्षिणेकडील उतार, सह्याद्री पर्वताचा दक्षिणेकडील उतार तीव्र असून पूर्वेकडील उतार मंद आहे आणि सह्याद्री पर्वत उत्तर दक्षिण दिशेत पसरलेला आहे. हे खूप खूप महत्त्वाचे पॉईंट आहेत. सह्याद्री पर्वत उत्तर दक्षिण दिशेत पसरलेला आहे आणि सह्याद्री पर्वताचा पश्चिमेकडील भाग उतार तीव्र असून पूर्वेकडील उतार मंद आहे.
करण्यास जो काळ लागतो त्याला एक दिवस म्हणतात. ही पृथ्वीची डॅश गती आहे. तर पृथ्वीची कोणती गती आहे? ही दैनिक गती आहे. पृथ्वीला स्वतःभोवती एक फेरी करण्यास जो काळ लागतो त्याला एक दिवस म्हणतात. तर आणि ही पृथ्वीची दैनिक गती आहे. लक्षात ठेवा, दैनिक गती म्हणजेच स्वतःभोवती पृथ्वी स्वतःभोवती एक फेरी पूर्ण करते तेव्हा ती दैनिक गती असते, म्हणजे दिवसाचे 24 तास. पृथ्वीला सूर्याभोवती प्रदक्षिणा करण्यास डॅश एवढा कालावधी लागतो. तर प्रश्न बघा काय विचारला आहे, पृथ्वीला स्वतःभोवती प्रदक्षिणा करण्यास किती कालावधी लागतो? तर एक वर्ष म्हणजेच 365 दिवस. ठीक आहे.
पुढचं बघा, चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्याच्या गतीशी संबंधित काय असतो? तर चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्याच्या संबंधित पर्याय दिले दिवस, महिना, वर्ष, पंधरवडा. तर यातलं अचूक उत्तर आहे महिना. चंद्राच्या पृथ्वीभोवती फिरण्याच्या गतीशी महिना संबंधित असतो. ठीक आहे, लक्षात ठेवा, महिना, एक महिना, एक महिना आणि पंधरवडा. पुढचा प्रश्न बघूया आपण. पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग जेव्हा पूर्ण वर्तुळाकार दिसतो त्यास पौर्णिमेचा चंद्र म्हणतात. हे अविधान आहे. ब विधान आहे, पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग जेव्हा अजिबात दिसत नाही त्यास अमावस्येची रात्र म्हणतात. तर चंद्राचा प्रकाशित भाग जेव्हा पूर्ण दिसतो त्यास पौर्णिमेचा चंद्र म्हणतात आणि चंद्राचा प्रकाशित भाग जेव्हा अजिबात दिसत नाही त्यास अमावस्येची रात्र असं म्हटलं जातं. तर अ आणि ब हे दोन्ही विधानं कसे आहेत यामध्ये? तर बरोबर आहेत. पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग जेव्हा पूर्ण वर्तुळाकार दिसतो त्यास पौर्णिमेचा चंद्र म्हणतात आणि ब विधान दिले, पृथ्वीवरून चंद्राचा प्रकाशित भाग जेव्हा अजिबात दिसत नाही त्याला अमावस्येचा चंद्र म्हणतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, एक अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्यापर्यंत चंद्राने पृथ्वीभोवती पूर्ण केलेल्या फेरीस काय म्हणतात? ऑप्शन दिले दिवस, महिना, वर्ष, वरीलपैकी सर्व. तर याचं अचूक उत्तर आहे 2, महिना. ठीक आहे, एका अमावस्येपासून दुसऱ्या अमावस्येपर्यंत चंद्राने पृथ्वीभोवती पूर्ण केलेल्या फेरीस महिना असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न बघूयात आपण. अविधान दिले, 7 दिवसांचा आठवडा हे एकक आपण कालगणनेसाठी वापरतो. ब विधान, आठवड्याच्या चंद्राच्या अथवा पृथ्वीच्या गतीशी संबंध नसतो. तर क विधान, आठवड्याचा चंद्राच्या अथवा पृथ्वीच्या गतीशी संबंध असतो. ठीक आहे, तर याचं अचूक उत्तर आहे अ व ब विधानं बरोबर आहेत. 7 दिवसांचा आठवडा हे एकक आपण कालगणनेसाठी वापरतो आणि आठवड्याचा चंद्राच्या अथवा पृथ्वीच्या गतीशी अजिबात संबंध नसतो. तर ह्याचं अचूक उत्तर आहे अ व ब बरोबर. ठीक आहे, तर पुढचा प्रश्न बघूयात आपण.
काय म्हटलंय ह्या मागचाच प्रश्न बघूया. 7 दिवसांचा आठवडा हे एकक आपण कशासाठी वापरतो? कालगणनेसाठी वापरतो आणि आठवड्याचा चंद्राच्या अथवा पृथ्वीच्या गतीशी संबंध नसतो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूयात. ज्या कालगणनेत फक्त चंद्राच्या गतीचा उपयोग केला जातो त्यास चांद्र कालगणना म्हणतात. ब विधान दिले, ज्या कालगणनेत पृथ्वीच्या फक्त वार्षिक गतीचा उपयोग केला जातो तिला सौर कालगणना म्हणतात. तर योग्य विधान ओळखायचं आहे आपल्याला. तर अ आणि ब हे दोन्ही विधानं कसे आहेत? बरोबर आहेत. काय म्हटले?
ज्या कालगणनेत फक्त चंद्राच्या गतीचा उपयोग केला जातो त्यास चांद्र कालगणना म्हणतात आणि ज्या कालगणनेत पृथ्वीच्या फक्त वार्षिक गतीचा उपयोग केला जातो तिला सौर कालगणना म्हणतात. तर अ आणि ब ही जी दोन्ही विधानं आहेत ती काय आहेत? तर बरोबर आहेत. पर्याय आपल्याला बघा कसे चुकवलेत, फक्त अ, फक्त ब, अ आणि ब यापैकी नाही. तर याचं अचूक उत्तर आहे 3, पर्याय नंबर 3, अ व ब हे दोन्ही विधानं कसे आहेत? बरोबर आहेत.
त्याच्यानंतर पुढचा प्रश्न बघूयात आपण. योग्य जोड्या जुळवा. खनिज आणि आढळणारे जिल्हे दिलेत. तर मॅंगनीज कुठं? नागपूरमध्ये, बॉक्साईट चंद्रपूरमध्ये आणि लोह खनिज रायगडमध्ये आणि सिलिका सिंधुदुर्गमध्ये. ठीक आहे. मॅंगनीज कुठं असतं? नागपूरमध्ये, बॉक्साईट चंद्रपूर, लोह खनिज रायगड येथे आणि सिलिका सिंधुदुर्गमध्ये. ह्या योग्य जोड्या आहेत. ठीक आहे. बघा, मॅंगनीज नागपूर हे खूप खूप महत्त्वाचं बेसिक आहे, यातून कव्हर केलं जातं बेसिक आपलं. मॅंगनीज नागपूर, बॉक्साईट चंद्रपूर, लोह खनिज रायगड, सिलिका सिंधुदुर्ग असं या क्रमानुसार 1 2 3 1 2 4 3 यानुसार योग्य उत्तरं आहेत. पुढचा प्रश्न बघा. इस्लाम दिनदर्शिका चांद्रकालगणनेवर आधारित असून त्यामध्ये डॅश चांद्रमासाचे एक वर्ष होते व ते किती दिवसांचे असते असं विचारले. तर इस्लाम दिनदर्शिका चांद्रकालगणनेवर आधारित असून त्यामध्ये 12 चंद्रमासाचे एक वर्ष होते व ते 355 दिवसांचे असते असं सांगितले. 12 आणि 355 हे याचं पर्याय क्रमांक 2 याचं अचूक उत्तर आहे. इस्लाम दिनदर्शिका चांद्रकालगणनेवर आधारित असून त्यामध्ये 12 चंद्रमासाचे एक वर्ष होते व ते 355 दिवसांचे असते.